नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत तेरा मे रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. राज्यामध्ये पाठीमागच्या एप्रिल याचबरोबर मेच्या सुरुवातीला जर पाहिलं तर उष्णता अतिशय अतिशय प्रचंड होती. काही भागामध्ये Heat waves आपल्याला पाहायला मिळाले. या Heat waves आणि उष्णतेच्या प्रभावामुळे Maharashtra तील प्री मान्सून जी ॲक्टिव्हिटी आहे याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. आज दिवस दिवसभर याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यामध्ये प्री मान्सून ॲक्टिव्हिटी अतिशय जास्त प्रमाणात होणार, म्हणजे मान्सून पाऊस हा अतिशय जास्त होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये विजेच्या कडकडाचं, काही भागामध्ये हलक्या प्रो स्वरूपाचे गारपीट होणार आहे. मात्र वाऱ्याचा जो वेग असेल तो वे वाऱ्याचा वेग ही अतिशय जास्त म्हणजे वादळी वाऱ्यासहित येणाऱ्या चोवीस तासात राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. सध्या लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये एक वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे व हा वेस्टर्न डिस्टर्बन्स कमजोर आहे. मात्र याचा याच्यानंतर अजून एक ते दोन वेस्टर्न डिस्टर्बन्स उत्तर भारतामध्ये येणार आहेत. याचबरोबर पश्चिम बंगाल तसेच धनबाद, याचबरोबर बांगलादेश, सिक्कीम, मणिपूर, इम्फाळ या भागाचा विचार केला, या भागामध्ये कालबैशाखीचा सीझन सुरू झालेला झालेला आहे. म्हणजे या भागामध्येही अतिशय जास्त प्रमाणात मेघगर्जनेसह पाऊस प आपल्याला पाहायला मिळतो. याचबरोबर Maharashtra राज्य राज्याचा विचार जर केला तर राज्यामधील सांगली, कोल्हापूर, सातारा याचबरोबर याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच नंदुरबार, नाशिक, धुळे, पुणे याचबरोबर सांग तसेच सोलापूर, धाराशिव या भागामध्ये पावसाचे ढग तयार झाले आहेत. हे जे ढग आहेत हे वादळी वाऱ्यासह पाऊस देणारे ढग आज रात्री आपल्याला पाहायला मिळणार आहेत. येणाऱ्या चोवीस तासामध्ये आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंतचा पावसाचा विचार जर केला तर Maharashtra तील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. सर्वप्रथम पश्चिम Maharashtra मध्ये जर पाहिलं तर पश्चिम Maharashtra तील सांगली, कोल्हापूर, सातारा या तिन्ही जिल्ह्यामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरचा विचार जर केला तर शाहूवाडी, पन्हाळा, हातकणंगले याचबरोबर शिरोळमध्ये म मध्यम ते अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता. याचबरोबर गगनबावडा, राधानगरी, बुध भुदरगड याचबरोबर चंदगड, आजरा हा जो पश्चिम घाटाचा भाग आहे या भागामध्येही मुसळधार ते काही भागाने मध्यम स्वरूपाचा येणाऱ्या चोवीस तासांनी पावसाची शक्यता. या भागामध्येही वाऱ्याचा जो वेग आहे तो चाळीस ते पन्नास प्रति तास एवढा राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचा विचार केला तर सांगलीमध्ये जत, आटपाडी, कवठेमहांकाळ तसेच मिरज, तासगाव हा जो भाग आहे या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी सावधान सावधान राहावे का आपले जर जनावर असतील ते जनावरे व्यवस्थित गोट्यामध्ये बांधा किंवा झाडाखाली मात्र बांधू नका. या ठिकाणी विजेचा कडकडाट पावसाची शक्यता आहे. याचबरोबर जतचा विचार केला, जतमध्ये शेगाव, बनाळे तसेच संख याच या या भागामध्येही पावसाची दाट शक्यता आहे. तसेच कुंभारी, कोसारी याही भागामध्ये पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर आटपाडी, खानापूर तसेच वाळवा वाळवा इस्लामपूर, शिराळा याचबरोबर याचबरोबर चांदोली अभयारण्य असेल तसेच टाकवे, शिराळा, पाचुंबरी, वाटेगाव, कासेगाव याचबरोबर नेरले तसेच उरुण इस्लामपूर या भागामध्येही पावसाची दाट शक्यता. या भागामध्ये मध्यम ते अतिशय जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. या भागा सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्यामध्येही जवळपास चाळीस ते पन्नास प्रतितास एवढ्या वा वा वेगवान वाऱ्याची शक्यता आहे. सातारामध्ये विचार केला, सातारामध्ये मेढा, वाई, महाबळेश्वर, पोलादपूर, शिरवळ तसेच कोरेगाव, सातारा, फलटण या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. म्हणजेच या ठिकाणीही वाऱ्याचा जो वेग आहे ते पन्नास ते साठ प्र प्रतितास एवढा राहण्याची शक्यता आहे. तसेच याचबरोबर पुण्याचं पाहिलं तर राजगुरू, जुन तसेच घोट, जुन्नर आणि शिरूर या उत्तरे जो जो भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता. याचबरोबर भोर, सासवड तसेच पौंड, बारामती हा जो दक्षिण भाग आहे या भागामध्येही अतिशय जोरदार पावसाची शक्यता आहे. या संपूर्ण ज म्हणजेच पुणे, सोला, सांगली, कोल्हापूर, सातारा या चारही जिल्ह्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. याचबरोबर अहमदनगरचा विचार केला तर संगमनेर, अकोला, राहुरी, याचबरोबर पारनेर तसेच श्रीगोंदा, कर्जत या भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याच्याबरोबर पारनेर आणि संगमनेर हा जो म-, मध्यवर्ती भाग आहे या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर विचार केला सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर उत्तर सोलापूर तसेच अक्कलकोट या भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता. याचबरोबर तसेच मंगळवेढा, स-, सांगोला, पंढरपूर, मोहोळ याचबरोबर बार्शी, माढा या भागात ढगाळ वातावरण राहू शकतं व याही ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. आपण कोकणचा जर विचार केला तर कोकणमध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग संपूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्येही मध्यम व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम देवगड, वैभववाडी, कणकवली, कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी, गोवा, दक्षिण गोवा व उत्तर गोवा या दो या भागामध्येही मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. ते तसेच याचबरोबर देवपूर, देवरुख, गुहागर, खेड, दापोली याचबरोबर मंडणगड या भागामध्ये वेगवान वाऱ्यासह पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर महाड, मानसा, माणगाव याचबरोबर पोलादपूर तसेच रोहा, पाली हा जो रायगडचा दक्षिण भाग आहे या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर ठाणे, उल्हासनगर तसेच कल्याण, याचबरोबर भिवंडी, वसई, वाडा याचबरोबर मुंबई शहर, उपनगर, ठाणे, कल्याण, पनवेल या भागामध्ये ढगाळ ढगाळ वातावरण राहू शकतं. एक दोन ठिकाणी या ठिकाणी लाईटनिंग लाईट rain होण्याची शक्यता आहे. याचबरोबर मुरबाड तसेच शहापूर या ठिकाणी मात्र हवामान स्वच्छ आणि कोरडे राहण्याची शक्यता. याचबरोबर पा पालघरमध्ये जव्हार, मोखाड तसेच वसई, तलसारी, वाडा या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये कुंदलापूर, औरंगाबाद या भाग एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर पैठण, गंगापूर, कन्नड, सिल्लोड या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं. याचबरोबर जालनामधील परतूर तसेच जालना, अंबड या भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या व काही एक दोन ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नांदेड, हिंगोली, परभणी, बीड तसेच धाराशिव, लातूर संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण व संपूर्ण जिल्ह्यामध्ये लाईट rain होण्याची शक्यता आहे व एक दोन ठिकाणी वाऱ्याचा जो वेग आहे तोही जास्त प्रमाणात राहण्याची राहणार राहणार आहे. याचबरोबर लातूरमध्ये उदगीर, मुदखेड तसेच अहमदपूर आणि निलंगा हा जो कर्नाटक सीमेवरती जो भाग आहे या भागामध्येही वाऱ्याचा जो वेग आहे ते चाळीस ते पन्नास प्रति तास राहण्याची शक्यता आहे व या ठिकाणी लाईटनिंग thunderstorm होणार आहे. विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भात जवळपास संपूर्ण जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर नागपूर, वर्धा, चंद्रपूर तसेच भंडारा, गोंदिया हा जो भाग आहे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता. याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूरचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच यवतमाळ, वर्धा, वाशिम तसेच अमरावती हा जो भाग आहे या भागामध्येही एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर बुलढाणाचा चिखली तसेच लोणार, सिंदखेड राजा हा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर अक अक अकोल्यामध्ये तेराला अकोट, याचबरोबर अमरावतीचा धरणी आणि चिखलदरा, संग्रामपूर, जळगाव, दामोदर हा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्येही ढगाळ वातावरण राहू शकतो. या ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर आपण जर खानदेशचा विचार जर केला तर जळगाव तसेच नाशिक जो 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 पूर्वेकडील भाग आहे या भागामध्ये मात्र ड्राय ड्रायवे राहील. याचबरोबर नाशिकमध्ये चंदगड, कळवण, सटाणा, मालेगाव, सर सरगण हा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर त्याचबरोबर धुळ्यामध्ये साक्री, सिंदखेड राजा, शिरपूर हा जो नंदुरबार जिल्ह्याचा जो भाग आहे, शेजारचा सीमावर्ती भाग आहे या भागामध्येही मध्यम सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर नंदुरबार संपूर्ण जिल्हा शहादा, नंदुरबार, तो त्याचबरोबर बडगाव, तळोदा या भागामध्येही मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याचा अंदाजानुसार जर पाहिलं तर पुणे, अहमदनगर, औरंगाबाद, सॉरी छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, याचबरोबर सांगली असेल या भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केला. या भागामध्ये वाऱ्याचा जो वेग आहे तो पन्नास ते साठ प्रति तास एवढा राहण्याची शक्यता आहे. या भागामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये गारपीट होण्याची दाट शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली. याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव तसेच नाशिक असेल, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, याचबरोबर नांदेड तसेच लातूर, धाराशिव, याचबरोबर सोलापूर, बीड, परभणी, सांगली, कोल्हापूर, सातारा, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पाल रायगड, ठाणे या संपूर्ण राज्यामध्ये येलो अलर्ट जारी केले. याचबरोबर पालघर, मुंबई या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. हे होतं उद्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया पहिले सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.